ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
प्रवक्ते पदावरून उचलबांगडी होताच रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावर गुन्हा दाखल, ते प्रकरण भोवलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन महिला पदाधिकाऱ्यांमधील वाद गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय बनला. या वादाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या पदाधिकारी असलेल्या रुपाली पाटील ठोंबरे यांचे प्रवक्तेपद काढून घेतल्या घेतलं असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यातच आता रुपाली ठोंबरे यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली असल्याचं पाहायला मिळतं. एका प्रकरणामध्ये रुपाली ठोंबरे यांच्यावर गुन्हा दाखल झाले असल्याचं समोर आलं. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्यातील वाद संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला. फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात चाकणकर यांनी पीडितेचे चरित्र हनन केल्याचा आरोप ठोंबरे यांनी केला होता. यानंतर पक्षाने ठोंबरे यांना कारणे दाखवा नोटीस दाखवली आणि त्यांच्या प्रवक्ते पदावरून काढून टाकलं. या घटनामुळे ठोंबरे यांच्या पक्ष सोडण्याच्या चर्चा सुरू झाल्या असून इतर पक्षाकडून त्यांना ऑफर मिळाल्याच्या चर्चा आहेत. या पार्श्वभूमीवर आता ठोंबरे यांच्या अडचणीत आणखी भर पडली. पुण्यातील माधवी खंडाळकर या महिलेवर मारहाण झाल्याच्या तक्रारीवरून ठोंबरे यांच्या बहिणी प्रिया सूर्यवंशी, मावशी वैशाली पाटील, पूनम गुंजाळ आणि अमित सूर्यवंशी यांच्यासह चार जणांविरुद्ध एकतीस ऑक्टोबर रोजी खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. खंडाळकर यांनी ठोंबरे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या बहिणीने मारहाण केल्याचा आरोप केला होता. यापूर्वी खंडाळकर यांनी सोशल मीडियावर रक्तबंबाळ अवस्थेचा व्हिडिओ शेअर करत ठोंबरे यांच्यावर गुंड पाठवल्याचा गंभीर आरोप केला होता. या गुन्ह्याच्या नोंद विरोधात ठोंबरे यांनी थेट खडक पोलीस स्टेशनला धाव घेतली. तिथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांची भेट घेत त्यांनी गुन्हा कसा दाखल केला असा जाब विचारला. वाद मिटला असताना पुन्हा तक्रार कशी, राजकीय दबावाखाली हे केलं जात आहे का, असं म्हणत ठोंबरे यांनी चाकणकर यांच्यावर अप्रत्यक्षपणे हल्ला चढवला. मात्र यावेळी त्यांचे आक्रमक वर्तन आणि आरेवारीमुळे आणि पोलीस चौकीमध्ये बेकायदा गर्दी जमवल्या प्रकरणा जमवल्या प्रकारे भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे रुपाली ठोंबरे यांच्या अडचणीत अडचणीत आल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय होतंय हे पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.